शेतकरी बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी पीक विम्याबाबत आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. ज्या पीक विम्याची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो तो पीक विमा अखेर आलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी गुड न्यूज आहे. खरीप दोन हजार चोवीसचा जो मंजूर झालेला पीक विमा होता, अर्थात पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा, तो आजपासून थेट पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांना आज पैसे जमा झाल्याचा मेसेज आलेला नाही त्यांनी कोणतीही काळजी करू नका. उद्या आणि परवा म्हणजेच येत्या एक ते दोन दिवसांमध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम निश्चितपणे जमा केली जाईल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज सकाळीच आमच्या खात्यात हा पीक विमा जमा झालेला आहे. याआधी लोकलाइज्ड अर्थात स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा विमा मे महिन्यात मिळाला होता. आता हा पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा जमा झाला आहे. आता प्रश्न उरतो इतर जिल्ह्यांचा. तर मित्रांनो, इतर जिल्ह्यांतील शेतकऱ्यांची रक्कम मंजूर दाखवत आहे, त्यांना शासनाकडून उर्वरित पूरक अनुदान मिळाल्यानंतर पैसे मिळतील. तर आशा आहे की या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही लवकरच दिलासा मिळेल. यासोबतच दोन हजार एकवीस आणि बावीसचा जो काही जुना विमा बाकी आहे तो सुद्धा येत्या आठ ते दहा दिवसांमध्ये मार्गी लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर याबद्दल खात्रीशीर माहिती मिळताच मी तुम्हाला लगेच कळवेल. तर मित्रांनो, बुलढाणा आणि वाशिमच्या शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की तुमचा पीक विमा आला आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपलं बँक खातं नक्की तपासा, मोबाईलवर मेसेज पहा. पैसे न आल्यास दोन दिवस वाट पाहून तुमच्या बँकेत किंवा कृषी कार्यालयात जाऊन चौकशी करा. तर P M F B Y पोर्टलवर अजूनही माहिती अपडेट झालेली नाही, त्यामुळे तिथं चेक करून काहीच फायदा नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचा पीक विमा आज जमा झाला आहे की नाही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. सोबतच अशाच उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. जय जवान, जय किसान.